मुर्तीजापूर रेल्वे स्थानकावरील लिफ्ट तातडीने सुरू करण्यात यावी अशी मागणी नगरसेविका अनिसा शेख यांच्या नेतृत्वाखाली समाजसेवक शेख इम्रान यांनी भुसावळ विभागाचे DRM यांना निवेदनाद्वारे केली आहे. हे निवेदन स्टेशन प्रबंधकाच्या माध्यमातून सादर करण्यात आलं आहे. अमृत भारत योजनेत स्टेशनचा कायापालट, पण लिफ्ट अजूनही बंद आहे. निवेदनामध्ये शेख इम्रान शेख खलील यांनी नमूद केले आहे की अमृत भारत योजनेअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुर्तीजापूर रेल्वे स्टेशनचे लोकार्पण 3 महिन्यांपूर्वी पार पडले. जंक्शन स्टेशन असलेल्या मूर्तिजापूर कोट्यावधी रुपये खर्च करून सौंदर्यीकरणासह स्टेशनचा कायापालट करण्यात आला. मात्र लोकार्पणाला 3 महिने उलटूनही यात्रेकरूंसाठी लिफ्ट अजूनही बंदच आहे. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांगांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. वाशिम, दर्यापूर, कारंजा व मूर्तिजापूर तालुक्यातील ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने श्रद्धाळू गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगाव येथे जातात. लिफ्ट बंद असल्यामुळे ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे ठेकेदाराला तातडीने सूचना देऊन लिफ्ट सुरू करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
3 महीने के आसपास लगभग हो गए और अपने यहाँ की लिफ्ट ये बंद के बंद ही चल ऑलरेडी उसके पहले 2 महीने पहले से बंद है रास्ता. अपने जब से बंद करे हुआ है, वो जब से लिफ्ट भी बंद है, काम चालू है. लेकिन इतने बड़े अमृत योजना के तहत अपने पास में पेमेंट आई है, सब काम हुआ है, लेकिन लिफ्ट क्यों बंद है, ये हमारी
वो जो है कि नहीं, जिस ठेकेदार को दिया है, उसको पेनल्टी दी.
अच्छा.
वो फिर वो छोड़ के दूसरा आया है.
हाँ हाँ अच्छा.
तो दोनों चालू हो गए. तो
निवेदनात आणखी नमूद करण्यात आले की आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर जाण्यासाठी खालून जाणारा रस्ता असणंही आवश्यक आहे. सध्या TC कार्यालयापासून प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर जाण्यासाठी रस्ता उपलब्ध आहे. तसेच अशाच प्रकारचा मार्ग मूर्तिजापूर स्टेशनवर असणं सुद्धा गरजेचे आहे. या समस्यांबाबत शेख इम्रान शेख खलील यांनी स्थानक प्रबंधक वानखडे यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी संजय नाईक, नितीन गायकवाड, अमर वानखडे, मोहम्मद फाईक, इम्रान कुरेशी, महेश कट्यारमल आदी उपस्थित होते. Vidarbha Times प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, मूर्तिजापूर.